मांसाहार करुन स्वामींची पुजा करावी की नाही? आपल्या सगळ्यांना स्वामी सेवा करायची असते, पण मांसाहार या शब्दामुळे आपली बऱ्यापैकी मानसिकता नकारात्मक होते. आपल्याला मनापासून वाटत असतं की स्वामी सेवा करावी आणि दुसरीकडे आपण मांसाहार करतो, हा शुद्ध भाव आपल्या मनात येतो. जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठलीही शंका येत नाही. पण तसेच जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करतात तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजतात आणि त्यामुळे आपल्या देवतेंची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्यच असते. जेव्हा घरात मांसाहार जेवण बनवलेले असते तेव्हा घरातील वातावरण रोजच्या दिवसासारखे नसते. त्या दिवसात तो थोडासा बदल असतो. जर तुम्ही लक्ष दिले तर ते तुम्हाला नक्की जाणवेल. त्या दिवशी घरात अशांतता वाढते, घरात वादही होतील. म्हणून मांसाहार हा स्वामी सेवेतील अडथळा होऊ शकतो. मग आता यावर उपाय काय करायचा? तर तेव्हा तुम्ही मांसाहार ग्रहण केलेला असेल तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी. आणि तसेही स्वामी भक्त सेवा करणारही नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला तो दिवस स्वामी सेवा विना गेला समजावे. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाई, तया यमाशी करुणा नाही, करावे पुण्य तत्काळ. या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावे. पण त्या यमाला नसते, त्यामुळे तात्काळ पुण्य करावे लागते. मग या मांसाहारमुळे आपला तो एक दिवस वाया गेला एवढा मात्र नक्की. आता हे सगळे आपल्या मनातील विचार झाले, पण आपल्या मनालाच प्रश्न करायचा की मी स्वामींची सेवा करतो, स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधण्याचा प्रयत्न करा.